नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण आजच झालेल्या इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेमधील तृतीय भाषा इंग्रजी व बुद्धिमत्ता चाचणी याची उत्तरपत्रिका पाहणार आहोत. अतिशय मेहनतीनं बनवलेली उत्तरपत्रिका आहे, आन्सर की आहे. सर्व विद्यार्थ्यांनी सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करावं, लाईक करावं आणि व्हिडिओ ताबडतोब आपल्या मित्राला शेअर करावा. जेवढ्या जास्त लाईक येतील तेवढा व्हिडिओ चांगला बनेल. तर चला पाहूया इयत्ता पाचवी इंग्रजी आणि बुद्धिमत्ता चाचणीची answer key. Question number 1, choose the correct alternative for the following sentence. Some student are playing in front of the school. Question number 1चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3. क्वेश्चन नंबर 2चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3. क्वेश्चन नंबर 3चं उत्तर आहे pan, spoon, grinder and knife and mixer. Question number 4चं उत्तर आहे 4, helping. My friend is helping his mother in the kitchen, option number 3. मित्रांनो, आपण सेट्सही पाहत आहोत. जे नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. क्वेश्चन नंबर 5चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2. क्वेश्चन नंबर 6चं उत्तर आहे option number 1, upward. This arrow shows upward direction, वरच्या दिशे दाखवतं हे. Fill in the blanks. Raju's new dress is very nice, option number 2 उत्तर आहे 7 नंबरचं. 8 नंबरचं उत्तर आहे kind, odd man out. 9 नंबरचं उत्तर आहे क्वेश्चन मार्क. बघा, व्हॉट आलेलं आहे, व्हॉट हा क्वेश्चन मार्क आहे. What a pile of gold you have there. What आल्यामुळं क्वेश्चन मार्क येतं इथं आणि त्याचं उत्तर ऑप्शन नंबर 1 बरोबर येतं, क्वेश्चन मार्क. 10 नंबरचं क्वेश्चन मार्क आहे 4, ऑप्शन आहे आन्सर 4. 11 KBKRC हे उत्तर आहे ऑप्शन नंबर 2. 12 नंबरच्या क्वेश्चनचं 12 नंबरचं उत्तर आहे third. March is the third month of the year. This 13 नंबरचं उत्तर आहे रिटँगल आहे हा. 14 नंबरचं उत्तर आहे नॉईज, हा ॲक्शन वर्ड पाहिजे, ॲक्शन वर्ड नॉईज आहे. 15 नंबरचं उत्तर हा कफ आणि कोल्ड आहे, ऑप्शन नंबर 4. 16 नंबरचं उत्तर आहे an emperor, option number 2. 17 नंबरचं उत्तर आहे option number 3. 18, emperor enjoy working in the garden, first option number 4. 19चं उत्तर आहे I can't hear you, option number 3.
20चं उत्तर आहे don't throw the garbage here, four option. 21, 21 नंबरचा प्रश्नाचं उत्तर आहे option number 2, it is a quarter to nine. 22 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे which is incorrect pair of rhyming word? Three, tall tale. 23 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे my brother lives in Mumbai. 24 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे one option, wait, please wait for me. 25 नंबरच्या उत्तर आहे my father is a teacher, option number 4.